कर्नाटकच्या ओला आणि अमेरिकेच्या उबर या दोन्ही कंपन्यांना गोव्याची दारं कायमची बंद राहतील, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी 13 जून रोजी केली आहे. गोव्याबाहेरील कुठल्याच खाजगी प्रवासी वाहतूक कंपनीच्या ॲप ॲग्रिगेटरला मान्यता दिली जाणार नाही, कारण टॅक्सी व्यवसाय हा गोव्याचा पारंपरिक व्यवसाय आहे. पण गोव्यातील सर्वच टॅक्सी मालकांनी प्रवाशांच्या सोयीसाठी स्वतःचा ॲप तयार करावा, त्यावर भाडेदर निश्चित करावा, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. कळंगूटचे आमदार मायकल लोबो आणि मांद्रेचे आमदार जीत आरोलकर यांच्या नेतृत्वाखाली टॅक्सी संघटनांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
त्याच टॅक्सी ह्या विशयाचेर म्हाका बाब जीत आशिल्लो किंवा मायकल आशिल्लो आनी बाकीचे सगळे म्हाका मेळपाक गेल्ले. लोकांनी कन्फ्युजन करून घेवचें न्ही. जे एग्रिगेटरा खातीर काडलेली गायडलायन हांगा खंयसर ओला उबर हो खंयसर हांगासर येयना. ओके, आमकां सिस्टम सगळी जर जाग्यार उडोवपाक जाय, सगळ्यांक विश्वासान घेवनूच आमी हो विशय जो आहा पळय सोडयतले. हांव परतूय सांगता, सगळ्या स्टेक होल्डर इन्क्लुडींग टॅक्सीवाले आसतले, हॉटेलवाले आसतले, ह्या सगळ्यांक आनी आमचे आमदार आसतले, हांकां विश्वासान घेवन ओला उबर कशीच येयना हे सामकें विश्वासान सामकें थंड तकलेन धरचें सगळ्यांनी.
भायले ना रे, भायले कोणूच ना.
दरम्यान देशातील व्यवहार आता डिजिटल पद्धतीनं चालत आहेत, त्यामुळं गोव्यातील टॅक्सी व्यावसायिकांना देखील डिजिटल पद्धत अंगीकारावी लागेल. तोंडी दर सांगून चालणार नाही, त्यामुळं पर्यटक देखील दुखावत आहेत. याच कारणानं ऑनलाईन दर कळाले तर पर्यटकाला देखील निर्णय घेणं सोयीचं ठरेल, त्यात पारदर्शकता राहील, असं आमदार लोबो यावेळी म्हणाले.
सगलो हो सिस्टमान पडपाची गरज आहा. वाणपण जावंक जायना. गाडयेन बसलो कस्टमर वाणपण करता तशें जावंक जायना. It is in the interest of all our locals and the tourism of the state. Tourist जो तर बरे वाडटले आनी बरे मेमरीज घेवन वयतले. इधर आया हम लोग, ऊपर नीचे हुआ rate, बहुत आगे ऊपर गया और बहुत नीचे आया, अशें जावंक जायना. सो त्या खातीर म्हाका दिसता सीएम आमचे कडेन मिटींग घेतलो, सगल्या आमदारां कडेन, कोस्टल बेल्टाच्या आमदारां कडेन आनी स्टेक होल्डरां कडेन मिटींग घेतलो आनी हो सुटावो करतलो इशू की कितें जावपाक जाय की आमी ते म्हणटा आमकां भायलो एग्रिगेटर नाका, आमकां एप बेज नाका, आमकां कांय नाका. बट जेन्ना प्रायम मिनिस्टर म्हणटा डिजिटल इंडिया, डिजिटल इंडियाचेर ती rate पावपाकूच जाय. जो एप हे ओपन केले, जो तर if you open your mobile, Calangute to Mandrem, what is the rate, approximate rate येवपाक जाय. So customer also should know that this is the rate. So तसो एक प्लॅटफॉर्म तेणी तयार करप, कसो तयार करप तो सीएम आनी डिपार्टमेंट सांगतले आनी आमचेच लोकां मदेकात हो उरचो म्हणजे मांद्रेचे जितके टॅक्सी ओनर आहा, कलंगूटचे आहा, शिवोलेचे आहा, म्हापशेचे आहा, आमचे सालिगांवचे आहा, म्हणजे कोस्टल बेल्टाचे नॉर्थ आनी सावथ, हे तेंचे मोदेकातूच हो धंदो उरचो. तेंचे वयर येवन कोण तरी बापूय बसचो न्हू, म्हणजे गॉड फादर वो आनी कोण बसचो न्हू, तेंच्या हातीनूच उरचो. पूण सिस्टम येवचें, सिस्टम येवपाची गरज आहा हितून. इन शॉर्ट हांवें सांगलें तुका.
पूण ह्या सिस्टमान ते मान्य आसा तांकां.
अरे बाबा, तो तेंकां जाय तसलो सिस्टम घालया मरे, आनी कसलो सिस्टम घालता?
तुमी तेच म्हणटा हांव.
सी, तेंकां जाय तसो सिस्टम घालया. तोंडान rate येता पळय तो सिस्टम बंद जावपाक जाय. हे हांव as a coastal belt MLA सांगता, तोंडान rate सांगप ना.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.